नमस्कार, Pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. Pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या राजकीय घडामोडी. एमआय एम चे सत्तार पठाण व जहांगीर शेख यांचा माजी नगर अध्यक्ष जाकीर सौदागर यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना शिंदे गटात प्रवेश. सौदागर यांच्या हस्ते सत्कार. शहरात शिवसेनेची ताकद वाढणार. परंडा शहरातील राजकीय वातावरण तापले. विधानसभा निवडणुकीसाठी जोरदार मोर्चे बांधणी सुरू.
या ठिकाणी नगराध्यक्ष जाकीरभाई सौदागर यांच्या निवासस्थानी पक्षप्रवेशाचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. यामध्ये प्रामुख्याने एमआय एमचे परांडा शहरचे उपाध्यक्ष माननीय सत्तारभाई पठाण, तसेच आमचे ज्येष्ठ नागरिक आमचे जहांगीरभाई शेख यांचा या ठिकाणी आज पक्षामध्ये शिवसेना शिवसेना शिंदे गट या पक्षामध्ये जाहीर प्रवेश होत आहे आणि यांनी स्वतः मनाहून या ठिकाणी जाकीरभाईच्या नेतृत्वाखाली काम करण्याचं ठरवलेलं आहे. तरी आज या ठिकाणी त्यांचा पक्षप्रवेश होत आहे.
या बातमीचे प्रायोजक आहेत शिवछत्रपती नगर प्लॉटिंग. परंडा शहरात सुसज्ज रस्ते, वीज सुविधा उपलब्ध असलेले एन ए लेआउट असलेले प्लॉटिंग बुकिंग सुरू आहे. बँक कर्ज सुविधा उपलब्ध. संपर्क गणेश सायकर मिस्त्री, इस्माईल कुरेशी, आबा शिंदे. पत्ता राजे शिव छत्रपती नगर, रुई रोड, बाऊची विद्यालय शेजारी, परंडा. आता बातमी विस्ताराने. माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर यांच्या नेतृत्वाखाली एमआय एम चे सत्तार पठाण व जहांगीर शेख यांनी सोमवार दिनांक वीस ऑगस्ट रोजी शिवसेना शिंदे गटात जाहीर प्रवेश केला आहे. दहा ऑगस्ट रोजी माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर यांनी पालकमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शेकडो कार्यकर्त्यांसह शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला होता. सौदागर यांच्या प्रवेशामुळे शहरातील शिंदे गटाला बळ मिळाले असून प्रवेश प्रक्रिया सुरूच असल्याने आगामी विधानसभा निवडणुकीत शिंदे गटाला फायदा होणार आहे. सोमवारी एमआय एम चे सत्तार पठाण व जहांगीर शेख यांनी माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर यांच्या निवासस्थानी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. यावेळी जाकीर सौदागर यांनी दोघांना पक्षात प्रवेश देऊन स्वागत केलं आहे. यावेळी वाजिद दखनी, इरफान शेख, जावेद पठाण, शरीफ तांबोळी, समीर पठाण, एस के आसिफ शेख, खाजा बागवान, मोहसिन सौदागर, शफी सय्यद, तय्यब शेख, जुबेर शेख, अजहर शेख, लतीफ तांबोळी, सिराज पठाण, सुलतान सिकलकर, गौस शेख डँगो यांची उपस्थिती होती. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी Pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.